अमेरिकेच्या अध्यक्षपदासाठी ट्रम्प यांची झालेली निवड ही पूर्णपणे धक्कादायक मानायला हवी. प्रचंड प्रमाणावर झालेले वाद, वादग्रस्त विधानं, कर चुकवेगिरीचे आरोप, लैंगिक अत्याचाराविषयी झालेली टीका या सगळ्यांवरती मात करत रिपब्लिकन पक्षाच्या डोनाल्ड ट्रम्प यांनी जी काही निवडणूक जिंकली ती ऐतिहासिक म्हणावी लागेल. ती फक्त अमेरिकेच्या दृष्टिकोनातनंच नाही तर जगाचा संपूर्ण इतिहास आणि वर्तमान बदलेल अशा स्वरूपाची ही निवडणूक आहे. कारण या व्यक्तीचा आंतरराष्ट्रीय राजकारणाला पूर्णपणे विरोध आहे, आंतरराष्ट्रीय करारमदाराला विरोध आहे आणि अमेरिका ही फक्त अमेरिकनांसाठीच असायला हवी अशा स्वरूपाची एक संकुचित मांडणी त्यांनी निवडणुकीमध्ये केलेली होती. पण एकंदर अमेरिकेचा झालेला आर्थिक ऱ्हास आणि अमेरिकेसमोरची असलेली आर्थिक आव्हानं लक्षात घेता लोकांनी या सगळ्या त्यांच्या टीकेकडे, त्यांच्या नकारात्मक गुणांकडे दुर्लक्ष करत पूर्णपणे त्यांच्या पारड्यामध्ये मतं टाकली. हा मला असं वाटतं की याच्या इतका मोठा धक्का अलीकडच्या काळात जगाला कुठला बसला नसेल. याची तुलनाच करायची झाली तर काही अंशी ब्रेक्सिट घटनेशी करता येऊ शकेल. बावीस जूनला या वर्षीच्या ब्रिटनमधल्या नागरिकांनी मोठ्या प्रमाणावरती युरोपीय संघामधनं बाहेर पडायच्या बाजूने कौल दिला. अमेरिका ही त्याच बाजूने गेलेली आहे. अमेरिका ही पूर्वीसारखी अमेरिका जर ट्रम्प सांगतात त्याप्रमाणे त्यांचं राजकारण पुढे गेलं तर तशी राहणार नाही. हा एक मोठा जग बदल जगाला सहन करावा लागेल. आणि याच्यात एक दुसरा एक अर्थ निघतो, तो मला असं वाटतं की जास्त काळजी वाढवणारा आहे. तो असा की जगामध्ये प्रत्येक देशामध्ये आता एकारलेले, एकांगी भूमिका असलेले, टोकाची भूमिका घेणारे, अत्यंत वादग्रस्त स्वरूपाची मांडणी करणारे अशा व्यक्तींना राजकीय पाठिंबा मिळताना दिसतोय. अमेरिकेतला हा ट्रम्प यांचा विरोध, त्यांचा जो विजय आहे हा या दृष्टीने मला असं वाटतं की बोलका ठरेल आणि ही काही फार स्वागतार्ह घटना आहे असं म्हणता येणार नाही. लोकशाहीमध्ये लोकांचा निकाल मान्य करावा लागतो, त्यामुळे हा निकाल महत्त्वाचा आहेच. परंतु ट्रम्प यांच्यासारखी व्यक्ती पूर्णपणे हडेलहप्पी राजकारणासाठी जी ओळखली जात होती ती आता अध्यक्षपदी येणार, त्याच्यामुळे मला असं वाटतं जगामध्ये अनेकांच्या मनामध्ये काळजीचे विचार दाटून आले असतील. बाजारपेठेनेही तसाच प्रतिसाद दिलेला आहे. सकाळी सकाळी अमेरिकेचे बाजार गडगडला, मेक्सिकोच्या चलनामध्ये घट झाली, रुपया काही प्रमाणात घसरलेला आहे, भारतीय बाजार गडगडलेला आहे. हे मला असं वाटतं जगात जे काही एकंदरच मोठ्या प्रमाणावरती उलथापालथ सुरू आहे, वैचारिक, सांस्कृतिक आणि राजकीय, त्याचा परिणाम ह्या अमेरिकेच्या निवडणुकीमध्ये दिसून येतो. हा या पूर्णपणे या उलथापालथीचा परिपाक म्हणायला हवा. आत्तापर्यंत ही उलथापालथ अन्य देशांपर्यंतच मर्यादित राहील असं वाटत होतं, ती आता अमेरिकेच्या दारापर्यंत येऊन पोहोचली. अमेरिकेने सुद्धा त्याला पाठिंबा दिला. अमेरिकेच्या जनतेने मोठ्या प्रमाणावरती अशा पद्धतीच्या मतदानाच्या बाजूने कौल दिला. हे मला असं वाटतं या सगळ्या एकंदर जी काही अस्थिरता मना मना माणसाच्या मनामध्ये दाटून आहे त्याचा आपल्याला एक मोठं निदर्शक मानावं लागेल.